तर मित्रांनो, हा आहे माझ्या जीवनातला पहिला व्लॉग व्हिडिओ. आज आपण या चॅनलवर प्रत्येक दिवशी एक व्लॉग डेली अपलोड करणार आहे. तर तुमचं प्रेम आणि सपोर्ट जर असेल तर आपण रोज डेली ब्लॉगिंग करूच. तर मित्रांनो, मी सांगायचं राहिलंच की मी एका सांगली जिल्ह्यातून मतकुणकी गावातून एका छोट्या गावातून हा व्हिडिओ बनवत आहे. आपला प्रेम आणि सपोर्ट आपल्याला असलं पाहिजे, मग आपण डेली ब्लॉगिंग तर नक्कीच करू. आणि इथलं सगळं आमचं गाव बिव आहे ते सगळं तुम्हाला एकदा फिरवून दाखवू. मित्रांनो, माझे नाव आहे अजित पाटील. आपल्या चॅनलचं नाव असणार अजित पाटील व्लॉग्स. तर आपल्या चॅनलवर डेली ब्लॉग हा अपलोड होतच राहणार. मी दाखवतो तुम्हाला, थांबा मित्रांनो, तुम्हाला आमची बाग. हे बघा, हे इकडं खूप अशी मोठी बाग, खालीपर्यंत आमची बाग आहे. एवढी सगळी बाग आहे आमची. इकडं थोडा हत्ती घास ते आहे, हे सगळी बाग आहे, इथं घर आहे. मित्रांनो, चला आता इथलं थोडं तुम्हाला वातावरण आणि आमच्या घरामागचा सगळा परिसर दाखवतो तुम्हाला. मित्रांनो, कोणाकोणाला वाटत असेल मराठीमध्ये ब्लॉग करते म्हणून याचं काही व्हायरल जाणार नाही, कारण आपली मातृभाषा मराठी आहे, त्यामुळे नाद करायचा नाही. हा असा आहे भावांनो इथला सगळा परिसर. तर तुम्हाला जर व्हिडिओ आवडत असेल तर नक्की लाईक सबस्क्राईब करा. हा आपला पहिला व्हिडिओ आहे, तुम्ही जर सपोर्ट दिला तर आपले आणखीन व्हिडिओ या चॅनलवर पडतील. तर ब्लॉग हा थांबवू येतेच. Bye bye.